माझ्या नेवासा मतदारसंघातील नुकसान भरपाई न मिळण्याचा आक्रोश शेतकऱ्यांच्या न्यायासाठी नेवासा तहसील कार्यालयावर आवाज उठवला आज नेवासा तहसील कार्यालयावर तहसीलदाराला जबाब विचारण्याकरिता अब्दुल भैया शेख व असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते अतिवृष्टी झालेल्या पावसाच्या भागामध्ये काही ठिकाणी अजूनही शेतकऱ्याला मदत मिळालेली नाही तसेच माझ्या शेतकरी बांधवांना पीक अनुदान देखील मिळालेली नाही म्हणून या संदर्भात अधिकाऱ्यांना व तहसीलदारांना जवाब विचारला व शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत शेतकऱ्यांना पूर्ण माहिती मिळत नसल्याने नवीन तक्रार टेबल तुम्ही तिथे लावावा व येणाऱ्या आठ दिवसात शेतकऱ्यांचे पैसे त्यांना मिळावी ही मागणी केली व या मागणीला तहसीलदार संजय बिराजदार व सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन लगेच तीन तक्रार टेबल लावण्यात आले त्याचबरोबर येथे आठ दिवसात सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळून जातील मी एका शेतकऱ्याचा मुलगा असल्याने शेतकऱ्याचे हाल मला माहीत आहेत खऱ्या अर्थानं शेतीमालाला भाव नाही अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकरी थक झालेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे शेतकऱ्याला हे भोगाव लागते अशा अनेक माझ्या माता भगिनी आहेत की जे येतात त्यांच्या अडीअडचणी सांगतात त्यामुळे त्याच्यावर पर्याय म्हणून आज तहसील कार्यालयावर मोर्चा घेऊन त्यांचा अधिकाऱ्यांचा निषेध केला यापुढे काम न केल्यास मोठे आंदोलन उभी करण्याचा इशारा दिला त्यावेळेस माझ्यासोबत सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते शेतकरी संघटनेचे सर्व सहकारी उपस्थित होते सर्वांचे मनापासून आभार ठोकशाही न्यूज साठी गणेश अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात निवासा आपल्या तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्याच्या नुकसान भरपाई बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिळाली सत्त्याऐंशी हजाराच्या आसपास होता त्यापैकी जवळ जवळ सत्तावन्न हजारांना ब्याऐंशी हजार सत्तावन्न हजार काहीतरी आकडा येतो म्हणजे त्याच्यामध्ये अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना मिळालेले नाही मग ते आ, मिला ले ले। का मिळाले नाही त्याचं कारण त्याचा जाब विचारायला मोठ्या प्रमाणात जमले होते मान्य तहसीलदारांनी त्याप्रमाणे प्रमाणात त्याचं उत्तर होते घराघाटातले होते पूर्ण पूर्ण नेवास तालुक्यातले होते संपूर्ण नेवासा तालुक्यातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांचे तो, तो विषय झाला आपला बसला खरीपचा रब्बीचा काय विषय रब्बीचे मिळालेत का पैसे शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना मिळाले काही मिळाले नाही तो सगळा सावळा गोंधळ होता म्हणून आमच्या मागणी होत्या की या सगळ्या जो गोंधळ चाललेला आहे याच्यामध्ये चा खऱ्या शेतकऱ्यांना मदत होईल म्हणून त्या ठिकाणी तक्रार अर्ज घेण्याकरता एक तक्रार दालन आपण उघडावं तर तहसीलदारांनी आपलं ते मान्य केले तक्रार अर्ज घेण्याकरता त्या घेऊन टेबल लावला अतिवृष्टीसाठी आणि पीक विम्याचे जे पैसे असतील त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं अनुदान त्याने मिळाले अशा शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे तीन टेबल त्या ठिकाणी लावून ते सगळ्यांचे अर्ज घेऊन होता की नेवाशा तालुक्यामध्ये पंचाहत्तर टक्के शेतीचं नुकसान झालं त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के शेती पिकाचं नुकसान झालं असं या ठिकाणी दाखवले जाते आता खरीपर बाकीच्या पंचाहत्तर टक्के विमा जो आहे शेतकऱ्याचा शेतकऱ्यांनी यावेळेस पैसेही भरलेले होते एक रुपयाचा विमा होता तर ते उमेदवार मिळणार त्याच्याविषयी तहसीलदाराशी काही चर्चा झाली चालली चर्चा तहसीलदारांनी त्या संदर्भात देखील सांगितलंय की आता एक वेळ जर शंभर शेतकरी चालेल विचारत आम्ही जर उत्तर देऊ शकणार नाही त्याकरताच तुम्ही जे मागणी केली तक्रार त्या ठिकाणी टेबल लावायचा आणि तिथं आपण ह्या ज्या आपल्या अडचणी आहेत त्या आपण त्यांना सांगायच्या त्याच्यावर त्या तक्रार पेटीच्या माध्यमातून तिथल्या टेबलच्या माध्यमातून ते सगळ्या तक्रार सोडण्याचं काम का आता सत्तेत तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अर्थ खातं हे आपल्या नेत्याकडे आहे अजितदादा पवारांकडे आहे मग त्याची काही आर्थिक तरतूद वगैरे पालकमंत्र्यांनी स्वतः त्याची जबाबदारी घेतली की सगळे पैसे मिळवपर्यंत जबाबदारी माझी राहील स्वतः अजितदादा वारंवार सांगत आहे की आम्ही त्याचा फंड दिलेला आहे त्यासाठी वेगळा सेपरेट पैशाची अडचण नाहीच आहे शेतकऱ्यांसाठी सरकार कधी मागे आठलेलं नाही आता आपल्या जे शासकीय कर्मचारी जे असतात ते कारुकांमुळे तेथील ते ते स्कॅनिंग श्क्यार, करणं किंवा पूर्ण अप्रुव्हल न देणं अशा मुळे बऱ्याचशे शेतकऱ्यांना राहिले होते त्याच्या संदर्भात आज आपण तहसीलदार चर्चा केली त्यावर मागे असं म्हणणं की टिबल इंजिन सरकार आहे तुमचं माहिती सरकार आहे भाजप सेना आणि राष्ट्रवादीचं संयुक्त री ते आणि जे काही मित्र पक्ष आहेत या मित्र पक्षाच्या माध्यमातून जी काही नीती एका क्लिकवर एका बटनवर शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला पाहिजे होते पैसे अद्याप आले नाहीत तेच मी तुम्हाला सांगितलं की हे काम आहे आपले शासकीय जे कर्मचारी आपलं तहसील कार्यालय तिथले जे कर्मचारी शेतकऱ्यांचा रोज दिसून आला की तिथले कर्मचारी जे आहेत कर्मचारी अतिशय वेगळ्या पद्धती वागणूक देतात किंवा ते सगळं सावळा संदर्भात आपण आंदोलन केलंय त्यांना ही वॉर्निंग दिलेली तो पुढा सगळे होऊन देऊ नका तर आता तशील स्वतः जबाबदारी घेतली की हे जे तिथल्या ज्या काही गोष्टी असतील त्या मी स्वतः लक्ष